जत शहरातील उमदी येथील एका तरुणास नग्नावस्थेत तोंड डोक्यात धारदार शस्त्रानं वार करून ठेचून निर्घृणपणे खून करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. विकास मलकारी टकले, वय वर्ष पंचवीस, राहणार घुले वस्ती, उमदी, तालुका जत असं मृत व्यक्तीचं नाव असून काल दुपारी बाराच्या सुमारास ही घटना उघडकीस आली. या घटनेची नोंद रात्री उशिरापर्यंत जत पोलीस ठाण्यात करण्याचं काम सुरू होते. दरम्यान ही घटना कळताच जत पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. मृताच्या डोक्यात गंभीर जखमा असल्याचं पोलिसांना त्याची ओळख पटवण्यासाठी मोठी अडचण निर्माण झाली. मात्र काही तासानंतर मृत तरुण उमदी येथील असल्याचं पोलिसांना समजले. घटनेची माहिती मिळताच पोलीस प्रमुख संदीप घुगे यांनी घटनास्थळी भेट देऊन या घटनेचा सखोल तपास करण्याच्या सूचना दिल्या आहेत. शिवाय सांगलीच्या फॉरेन्सिक पथकांकडून घटनास्थळीचे पाहणी केली आहे. उपअधीक्षक सचिन थोरबोले, पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर यांनी घटनास्थळी भेट देऊन तपास यंत्रणेला सूचना केल्या. संशयितांच्या शोधासाठी सांगलीच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण व जत पोलिसांचे पथक रवाना झालं आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की विकास टकले हा शेती करत होता. गुरुवारी सकाळी तो आई तीर्थाबाई यांना माडग्याळ इथं रुग्णालयात उपचारासाठी घेऊन गेला. नंतर आईला यात्रेत जाऊन येतो असं सांगून तो जतला आला होता. मात्र उशिरापर्यंत तो घरी आलाच नाही. मग आईनं जतमध्ये राहणाऱ्या मुलीकडं त्याची चौकशी केली, मात्र तो तिथंही गेलेला नव्हता. शुक्रवारी आई उमदीहून जतला त्याला शोधण्यासाठी आली. दुपारी बारा वाजता त्याचा मृतदेह विजयपूर गुहागर राष्ट्रीय महामार्गावरील जनावर बाजारच्या मागील बाजूच्या निर्जन स्थळी आढळला. जत शहरात या घटनेनं खळबळ उडाली असून हा खून नेमका कोणत्या कारणातून झाला याचं गूढ काय आहे? मृत विकास यांची आई, बहीण आणि नातेवाईक आल्यानंतर त्यांचे कपडे व शरीर पाहून हा मृतदेह विकास याचाच असल्याचं सिद्ध झालं. त्यानंतर मृतदेह पंचनामा करून शवविच्छेदन करण्यासाठी जत ग्रामीण रुग्णालय इथं आणला, परंतु रात्री उशिरापर्यंत इथं उत्तरीय तपासणी झाली नाही. मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी मिरज शासकीय रुग्णालय इथं पाठवण्यात येत असल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे. जमिनीचा वाद. घटनास्थळी नातेवाईकांनी मृत विकास याचा खून जमीन वादातून झाल्याचा आरोप केलाय. उमदी येथील सात एकर जमिनीचा वाद त्यांच्याच भावकीसोबत सुरू आहे. दहा वर्षापासून हा वाद सुरू आहे. याच कारणातून त्याला मारल्याचा आरोप आई, बहीण यांच्याकडून करण्यात आलाय. पोलीस त्या दृष्टीनंही तपास करत आहेत.